रोजचे साधारणतः 1300 ग्रॅमपर्यंत वाढ करण्याची, शारीरिक वाढ करण्याची क्षमता ठेवतं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल शिंदे, कन्हैय्या ॲग्रो. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत कन्हैय्या ॲग्रोचे गोवत्स बुस्ट. गोवत्स बुस्ट हे एक असं पशुखाद्य आहे की जे कालवडींना ते गाभण गायींपर्यंत हे चालतं. ह्या कालवडींच्या पशुखाद्याचे वैशिष्ट्य आहे की जी रोजचे साधारणतः 1300 ग्रॅमपर्यंत वाढ करण्याची, शारीरिक वाढ करण्याची क्षमता ठेवतं. मग हे पशुखाद्य देताना 20व्या दिवसापासून हे 50 ग्रॅमपासून चालू करायचं आहे. हे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने वाढत जाऊन हे गाभण काळी गाभण राहीपर्यंत साधारणतः 8व्या ते 9व्या महिन्यात याचं वैशिष्ट्य असं आहे की ही कालवड लागवडीला येत असते. 9व्या महिन्यापर्यंत याचा खर्च फक्त साधारणतः 2 किलो इतपत येत असतो. कन्हैय्या ॲग्रोचे जे गोवत्स बुस्ट आहे हे एवढे दमदार पशुखाद्य आहे की ज्यातून आपल्याला 1300 ते 1350 ग्रॅमपर्यंत रोजची त्या कालवडीची वाढ दिसून आलेली आहे. म्हणजे 9व्या महिन्यापर्यंत एक सुदृढ अशी आपल्याला गाई तयार होते. 9 महिन्यात आपल्याला जर गाई तयार झाली तर ती 18व्या 19व्या महिन्यात ती आपल्याला वेत दिलेलं असतं. म्हणजे ती गाई आपल्याला सर्वात फायद्याची गाई मानली जाते. ज्याप्रमाणे हे पशुखाद्य जे आहे गोवत्स बुस्ट वासरांसाठी काम करतं, त्याच पद्धतीनं जर व्यालेली गाई जर 20 दिवसाची झालेली आहे, विऊन 20 दिवसाची झालेली आहे, तिथून पुढं जर अर्धा किलो सकाळी अर्धा किलो संध्याकाळी एवढं हे पशुखाद्य जर गेलं तर त्या गाईची दूध देण्याची क्षमता 6 महिन्यापर्यंत ते 180 दिवस ते 160 दिवसापर्यंत वाढते. की गोवत्स बुस्ट व्याल्यानंतर 20व्या दिवशी चालू करा, त्याचं सकाळी अर्धा किलो संध्याकाळी अर्धा किलो, यातून रोजचं 1 किलो वजन वाढेल आणि हे 30 दिवसात 30 किलो वजन जर भरून दिलं तर ही गाई जास्तीत जास्त दूध देण्याची क्षमता तिच्यात तयार करेल. सर्व शेतकरी बांधवांना माझं एक आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांनी हे कन्हैय्या ॲग्रोचे पशुखाद्य म्हणजे गोवत्स बुस्ट वापरा.